नमस्कार मंडळी, आकाश भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, यंदा पावसाळा खूप लवकरच चालू झाला आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात चालू होणारा पाऊस यंदा मेच्या शेवटच्या आठवड्यातच चालू झाला आहे आणि त्यामुळेच सर्वांची तारांबळ उडालेली आहे. तर मंडळी, म्हटलं निघता निघता मुंबई गोवा हायवेची काय सध्याची स्थिती आहे त्याबद्दल तुम्हाला अपडेट देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. पावसाच्या सुरुवातीलाच न्यूज आली की कशेडी घाटामध्ये दरड कोसळलेली आहे. मला वाटतं या ठिकाणी बहुतेक कुठेतरी दरड कोसळलेली आहे, कारण की बराचसा भाग खोदलेला आहे आणि जी लूज झालेली माती आहे ती पावसामुळे आता खाली येण्याचं काम चालू झालेलं आहे आणि त्यामुळे दरडी कोसळणे हा प्रकार घडतच आहे नित्याचा. बोगद्याच्या पुढे म्हणजे जशी डोंगराला संरक्षक भिंत आहे तसं काय इथे दिसत नाही आहे, काही काही ठिकाणी बांधलेली आहे, पण हा जो भाग आहे हा पूर्णपणे ओपनच आहे. आणि अचानक हा कोंबडा आडवा आला, म्हटलं ह्याला गाडीत टाकून घेऊया, पण तो बिचारा पळून गेला. सकाळचाच प्रवास चालू केला होता. साधारणतः एक सात आठ वाजता मी घरातून निघालो होतो. निघताना थोडासा पाऊस होता, पण कशेडीपर्यंत काहीच पाऊस नव्हता. आणि समोर आपले जे पोलीस काका आहेत त्यांनी जरा गाडी थांबवली आहे. ऑनलाईन चलान चेक करतायत की माझ्या गाडीवरती काय आहे का, पण मोस्ट I think सगळं क्लिअर असल्यामुळे त्यांनी मला जाऊन दिलं. आणि बऱ्याचशा वाहनांची इथे तपासणी चालू आहे. आपला जो वीर रेल्वे स्टेशनच्या इथला जो रस्ता होता तिथे ज्या पुलाचं काम चालू होतं तिथून एक आपली म्हणजे गोव्याकडे जाणाऱ्याची सिंगल लेन चालू झालेली आहे आणि बरेच जण जे मुंबईकडे जात आहेत त्यांनीसुद्धा त्या लेनमधून गाडी टाकली आहे. तर मी पण त्यांना फॉलो केलं, म्हटलं खालून जाण्यापेक्षा वरचा ब्रिजच डायरेक्टली फॉलो करूया. आणि आहे म्हणजे काम प्रगतीपथावरती आहे या ब्रिजचं, अजूनही पावसाळा असूनसुद्धा तिथे कामं चालू आहेत. आणि परत मी तिथून एक्झिट घेतला आणि टुवर्ड्स लोणेरेच्या दिशेने चाललो आहे आता. इथे थोडा मला पाऊस मिळाला, तो अगदी लोणेरे स्टार्टिंगपर्यंत हा पाऊस होता. पावसाळ्यात गाडी चालवण्याची एक वेगळीच मजा आहे. पाऊस जास्त जोरात नसावा, शांत पाऊस चालू आहे आणि एक सॉफ्ट बीटवाले आतमध्ये गाणी चालू आहेत आणि काचेवरती वायपर फिरत आहेत, हे बघण्यातच एक वेगळी मजा आहे. लहानपणी एस टीतून प्रवास करताना एस टीचा वायपर बघणे हा माझा आवडता छंद होता. म्हणजे आता जे हे तुम्ही पुलाचं काम बघत आहात हे लोणेरेजवळचं आहे आणि माझा ड्रोन आहे हा टुवर्ड्स गोव्याच्या डिरेक्शनला चालला आहे, कारण की पाऊस असल्याकारणाने मी थोडा पुढे आलो आणि म्हटलं बघूया की आपल्याला काही इमेजेस मिळत आहेत का इथून. आणि हवा खूप असल्यामुळे थोडा ड्रोन अनस्टेबल आहे, तर त्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आहे मी. तरी लोणेरेचं आहे काम, पण मला वाटत नाही की हा हा जो काम पाहता हा डिसेंबर अखेरची डेडलाईन पूर्ण करेल. आणि त्यात भरीसभर म्हणजे आपला पावसाळा आहे तो खूप आधीच चालू झालेला आहे, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरची चांगलीच तारांबळ उडालेली असणार, कारण की बरेच जण या गोष्टीसाठी प्रिपेअर्ड नव्हते की एवढ्या लवकर पाऊस चालू होईल.
पावसाने पण एकदम धुवाधार बॅटिंग स्टार्ट केली सुरुवातीलाच आणि त्यामुळेच ही सगळी कामं रखडलेली दिसतात असं वाटतंय. आणि आता तुम्ही बघता ही आपली नेहमीचीच ठरलेली डोकेदुखी म्हणजे माणगावची ट्रॅफिक. म्हणजे माझ्या साईडची लेन क्लिअर होती, पण टुवर्ड्स गोव्यासाठी जाणारी ही लेन बघा पूर्णपणे पॅक आहे. आणि विकेंडला जर तुम्ही आलात तर काय विचारायची सोयच नाही. इथे दीड दीड दोन दोन तास लोकं एका जागी थांबून असतात. आणि पुढे तुम्ही बघालच की बायपासची काय परिस्थिती आहे. माणगाव बायपासचं काम म्हणजे मी म्हणेन की दहा ते वीस टक्केसुद्धा पूर्ण झालेलं नाही आहे. बायपास मी कधी कव्हर केला नव्हता, पण एक मला लास्ट व्हिडिओला एक रिक्वेस्ट आली की जर तुम्ही बायपाससुद्धा दाखवलं तर बरं होईल. तर म्हटलं यावेळेस जाताना थोडा वेळ पण आहे, तर म्हटलं बघूया बायपासची काय कंडिशन आहे. ॲक्च्युली मला पण एक्झॅक्ट माहीत नव्हतं काय स्टेटस आहे, पण एकंदरीत वरून बघताना बायपासची म्हणजे काहीच काम झालेलं नाही असं मी म्हणेन. आता ही तुम्ही दृश्य बघताय, हा जो ब्रिज आहे याच्यावर गर्डल टाकायचं काम पूर्ण आहे, बरोबर. आणि त्याच्या पुढचा जो कनेक्टिंग रोड आहे त्याच्यावर काहीच काम झालेलं नाही, फक्त भराव टाकलेला आहे. आणि थोडा पुढे दिसतोय तुम्हाला सो थोडासा आर सी सी म्हणजे कॉन्क्रिटीकरणचे दोन्ही लेनचा पण एका लेनचाच पॅ काम पूर्ण झालेलं आहे आणि एक लेन तशीच उघड्यावरती आहे. आणि अगदी पुढपर्यंत हा खूप मोठा पॅच आहे. म्हणजे कामाची गती पाहता आणि स्थिती पाहता खरंच म्हणजे हे काम पूर्ण होणं शक्यच नाही ह्या डिसेंबर अखेरपर्यंत. अगदी लांबपर्यंत नजर जरी टाकली तर तिथे असं काही दिसत नाही की बाबा काम चालू आहे, काही इक्विपमेंट्स आहेत, जे सी बी आहे, ट्रक्स आहेत, काहीच नाही आहे. ॲज it is सगळं तसंच्या तसं सोडून दिलेलं आहे आणि मुश्किल आहे हे टार्गेट कंप्लीट होताना. आता जी तुम्ही पुढील दृश्य पाहतात ही इंदापूर बायपासची, इथे पण काही वेगळी परिस्थिती नाही आहे. इथे सुद्धा जो ब्रिज आहे, रेल्वे ब्रिज आहे, त्याच्यावरती गर्डल टाकलेलं नाही आहे. त्याचा जो कनेक्टिंग रोड आहे त्याच्यावरती काही प्रोग्रेस नाही आहे. पुढे थोडीफार दिसते प्रोग्रेस झालेली आहे, थोडंफार काम चालूसुद्धा आहे. म्हणजे जी काम करणारी वाहन आहेत, जे सी बी म्हणा, ट्रक्स म्हणा, ते पुढे दिसत आहेत की मुव्हिंग आहे, काही ना काहीतरी प्रोग्रेस होते. आणि हा पॅच थोडासा आहे, एवढा मोठा नाही आहे ॲज कम्पेअर टू जो mangav bypass आहे. इथून पुढे झाल्यानंतर हा पुन्हा जो रस्ता आहे, जो बायपास आहे, तो परत राईट साईडला आणखी एक ब्रिज होणार आहे आणि तिथून तो इंदापूर सिटीच्या बाहेर त्याला कनेक्ट केलं जाणार आहे. पण दोन्ही साईडचे जे ब्रिज आहेत आता तिथे काहीच प्रोग्रेस नाही आहे, जस्ट पिलर उभे करून ठेवलेले आहेत, त्याच्यासाठी जे लागणारं गर्डल आहे त्याची काही सोय नाही आहे. आता हा जो तुम्ही खाली रस्ता बघताय हा फक्त भराव टाकून जस्ट जागा ऑक्युपाईड केलेली आहे आणि काहीच प्रोग्रेस नाही आहे. सर्व्हिस लेनची तर गोष्टच नाही आहे इथे, मला वाटतं सर्व्हिस लेन मुश्किलच आहे इथे होणं. आणि जसं जसं पुढे आता इथे थोडीफार प्रोग्रेस दिसते की बाबा काहीतरी काम चालू आहे, मशिनरीज आहेत इथे, पण माणगावच्या बाबतीत ती केस नाहीच आहे, सगळं शांत आहे, काहीच नाही आहे तिथे, कोणीच नाही आहे. आणि आता हे बघताय इथून तो आपला इंदापूर सिटी बायपास करून इथून आणखी एक ब्रिज आहे, तिथे गर्डल टाकून तो रस्ता पुन्हा जुना आपला जो नवीन महामार्ग आहे त्याला जॉईन करणार आहे. आता आपण आलो आहोत कोलाड येथे. कोलाडची सुद्धा तीच अवस्था आहे, म्हणजे काहीच प्रोग्रेस नाही आहे. आणि आता हा जो ब्रिज बघताय आणि हे जे रस्ते बघताय हे जस्ट पाऊस सुरुवात झाली आहे त्याच्यात ह्या रस्त्यांची अशी अवस्था आहे.
आणि गणपतीला काय अवस्था होईल, काय बिकट कंडिशन होणार आहे याची कल्पना तुम्ही आताच करू शकता. म्हणजे एक साधारणतः एक दीड आठवडा पण पाऊस पूर्णपणे लागलेला नाही आहे, येऊन जाऊन पाऊस आहे, तरी पण रस्त्यांची ही दुरावस्था आहे. पुढे म्हणजे आता हा डबल लेन जा जर रोड झाला, हा परत सिंगल लेन झाला, किती खड्डे आहेत बघा. आत्ताच पहिल्याच पावसात ही अवस्था आहे, तर गणपतीत काय अवस्था होणार आहे देव जाणे, आणि कसा आपण प्रवास करणार आहोत त्या परमेश्वरालाच ठाऊक. आणि हे म्हणजे मुश्किल आहे, म्हणजे ह्या हायवेबद्दल काय जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. म्हणजे हे कधी न संपणारं नेव्हर एंडिंग प्रोजेक्ट आहे असंच वाटतंय. आणि आता तुम्ही पुढे बघाल की जी जो कोलाडच्या इथला जो ब्रिज आहे, मी मार्चमध्ये सुद्धा एक व्हिडिओ केलेला, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही कम्पेअर करू शकता की काय कामाची प्रोग्रेस आहे. हा ॲज it is जो पूल आहे तसाच आहे ना, त्याच्यावरती स्लॅब पडलेला आहे, जस्ट पिलर उभे करून स्ट्रक्चर फक्त रेडी आहे आणि त्याच्यासमोरचा फक्त रोडचं काम चालू आहे. आणि हा टुवर्ड्स, हे पण जे व्ह्यूज आहेत ते टुवर्ड्स गोवा डायरेक्शनला आहेत, म्हणजे जे प्रभाकर हॉटेल आहे तिथून ते अगदी टुवर्ड्स दी इंदापूर अशी ही दृश्य घेतलेली आहेत. रोड झालेला आहे, डबल लेन रोड झालेला आहे, पण तीच अवस्था आहे. पुढे नागोठण्याची, हा नागोठण्याचा स्टार्टिंग पॉईंट आहे. रोडची अवस्था बघा, म्हणजे पावसाळा अजून पूर्णपणे चालू झालेला नाही आहे, जस्ट एक दोन आठवड्याच्या पावसामध्ये ही अवस्था आहे. आता हा नागोठण्याचा पण पॅच तसाच आहे, पण थोडीफार नागोठण्यामध्ये प्रोग्रेस बघायला मिळते. म्हणजे लास्ट टाईम मी व्हिडिओ बनवलेला तो कम्पेअर करता इथे पुलाचे काम बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि पुढचा जो दी दोन मोठी पुलं आहेत, म्हणजे एक स्टेशनच्या अलीकडे आणि जो स्कायवॉक आहे त्याच्यानंतरचा जो ब्रिज आहे, तिथे रस्ता तर खूप खराबच होता, पण आता दोन्ही साईडनी रस्ता चांगला झालेला आहे. आणि ते पण डांबरीकरण असल्यामुळे मला वाटत नाही तो हा पावसाळा किंवा जो ॲक्च्युअल आपला जूनमध्ये जो जून जुलैमध्ये जो पाऊस चालू होईल त्या पावसाळा तो रोड बेअर करू शकेल, कारण की खड्डे तर पडणारच आहे. आता ही तुम्ही दृश्य बघता ही नागोठण्याजवळची आहे. तर मंडळी, एकंदरीत पाहता मला वाटत नाही हा मुंबई गोवा महा महामार्ग हा डिसेंबरची डेडलाईनसुद्धा पूर्ण करेल. तर माननीय नितीन गडकरी साहेबांना एकच विनंती आहे की हे काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे आणि निदान गणपतीत तरी आम्ही सुखाने गावी प्रवास चालू करू आणि सुखरूप जाऊ आणि सुखरूप येऊ. चला तर मंडळी, मी पोचलो आहे मुंबईच्या वेशीपाशी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.